नमस्कार, तुम्ही बघताय आमचे फॅमिली डॉक्टर मराठी चॅनल. मी तुमचा हेल्थ ॲडवायझर डॉक्टर योगेश महाडिक. आपण आता ह्या व्हिडिओमध्ये इन्शुरन्स घ्यावा की नको घ्यावा, त्याचा काही फायदा होतो का, पर्टिक्युलरली हेल्थ इन्शुरन्सबद्दल बोलणार आहे. हे बाकीच्या इन्शुरन्सला सुद्धा लागू होतं. आता हे महत्त्वाचं कशासाठी आहे, म्हणजे नॉर्मल लोकांच्यासाठी, जे लोक गव्हर्नमेंट जॉबमध्ये असतील, प्रायव्हेट जॉबमध्ये असतील, ज्यांचाही इन्शुरन्स कंपनी किंवा गव्हर्नमेंट काढत असेल हेल्थ इन्शुरन्स, तर त्यांच्यासाठी हे नाही, कारण त्यांना तो घ्यावाच लागतो, पर्याय नसतो, कारण त्यांचं जे प्रीमियम आहे ते त्यांच्या पगारातून कट होऊन जातो. पण नॉर्मल माणूस जो असतो, जो प्रीमियम म्हणजे ज्यांची कंपनी प्रीमियम भरत नाही, त्यांच्यासाठी हे महत्त्वाचं आहे की घ्यावी का नको घ्यावी, इन्शुरन्स घ्यावा का नको घ्यावा, हा असा आहे. मग कसं असतं, आपण प्रीमियम का भरतो, तर पहिली गोष्ट म्हणजे आपले जे सगळे प्रीमियम असतात आणि आपली पॉलिसी घेतो 5 लाख, 7 लाख, 10 लाख, हे जे असतात ते इन्शुरन्सचे अमाऊंट असते आणि त्याच्या हिशोबानं प्रीमियम ठरवला जातो की किती द्यायचं. आणि आपण असं का करतो, तर आपल्याला की इमर्जन्सी वेळेला आपल्याला पैसे मिळावं. आपण समजा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालो किंवा दुसरं काय असेल, इमर्जन्सी कंडिशन मिळाली, तर आपल्याला त्याचा फायदा व्हावा म्हणून आपण प्रीमियम भरतो आणि हेल्थ इन्शुरन्स घेतो. पण खरंच आपल्याला फायदा होतो का हेल्थ इन्शुरन्सचा, तर हे पण बघावं लागेल. ह्यात सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की success rate, claim settlement success rate, आपल्याला पैसे कधी होणार मिळणार, आपण ज्या वेळेला ॲडमिट होणार, ॲडमिट झाल्यानंतर आपला क्लेम जाणार, क्लेम गेला की तो जर तो सेटल झाला तर आपल्याला पैसे मिळणार, नाही तर मिळणार नाहीत. पण हा क्लेम सेटलमेंट रेशो किती आहे माहिती आहे का? ही कंपनी काय सांगते, 97%, 98%, 99% आमचा क्लेम सेटलमेंट रेशो आहे. म्हणजे 100रातले आम्ही फक्त 1, 2, 3च क्लेम रिजेक्ट करतो, नाहीतर बाकी सगळ्यांचे क्लेम पास करतो, म्हणजे त्यांना आम्ही पैसे देतो, असं आहे. पण खरंच असं आहे का, तर खरं असं नाही. गव्हर्नमेंटच्या मध्ये कसं असतं की आकडा जो आहे त्यामध्ये काय होतं की <clears throat> जो आकडा प्रसिद्ध झालेला आहे त्यानुसार 83% लोकांनाच फक्त इन्शुरन्सचा फायदा म्हणजे पेमेंट मिळतं, क्लेम सेटल होतं. म्हणजे 100रातल्या 17 लोकांचं क्लेम सेटल होत नाही, त्यांना पैसे मिळत नाहीत, फक्त 83 लोकांना पैसे मिळतात. मग आपण एवढं कशासाठी करायचं? आपण पैसे कमवणार, पैसे त्यांना प्रीमियम देणार, आपल्याला अडचणीच्या वेळेला पैसे मिळावं ते म्हणून, आणि हे कंपनी आपल्याला पैसेच देणार नाहीत, रिजेक्ट करणार.
इन्शुरन्स कंपन्यांचं जास्तीत जास्त असं असतं की त्यांचा प्रयत्न असा असतो की क्लेम हा रिजेक्ट झाला पाहिजे, पैसे दिले न गेले पाहिजे, जास्तीत जास्त पैसे वाचले पाहिजेत, कारण त्यांचा फायदा त्यातच आहे ना. तुम्हाला पैसे देऊन काय फायदा आहे का त्याचा? नाही. तुम्हाला असं वाटतंय का की इन्शुरन्स कंपन्या प्रत्येकाचं हे करायला म्हणजे भलं करायला आले, त्या जे इन्शुरन्स घेणार आहे त्यांना पैसे देऊन स्वतःचा लॉस झाला ठीक आहे, पण इन्शुरन्स घेणाऱ्याला क्लेम सेटल झाला पाहिजे, त्याला पैसे मिळाले पाहिजे, असं त्यांचं धोरण आहे का? नाही. आता ह्यासाठी आपण फायनान्शियल गणित बघूया त्यांचं कसं आहे. कसं असतं की इन्शुरन्स कंपन्या काय करतात की प्रीमियम कलेक्ट करतात प्रत्येकाकडून. पॉलिसी विकली जाते, विकल्यानंतर प्रीमियम येतो, प्रीमियम गोळा केला, समजा एक XYZ company, त्याचं राऊंड फिगर 100 कोटीचा प्रीमियम जमा झाला असं समजा. जो काय होणार आहे समजा खर्च वगैरे, तर त्या प्रीमियममधूनच होणार आहे ना, कंपनी काय खिशातली घालणार आहे का? नाही. मग त्यांचा 10, 15, 20% फायदा असतो. फायदा झाल्यानंतर राहिलेलं जे असतं 15%, 20%, 30% एक्सपेन्सेस असतात, म्हणजे काय ते खर्च असतो त्यांचा, त्यांचं भाडं असेल, लाईट बिल असेल, कर्मचाऱ्यांचे पगार असतील, बाकीचा जो काही खर्च असेल तो यातनंच निघतो. आणि राहिलेलं जे अमाऊंट असते ना ते आपल्याला देतात. जे प्रीमियम आहे त्यातनं सगळं आपला खर्च, त्यांचा फायदा, नंतर जी अमाऊंट राहते ती क्लेम सेटलमेंटला वापरली जाते. कधीही कोणती कंपनी असं नाही की लॉसमध्ये जाणार आणि क्लेम सेटलमेंट करणार, असं नाही. आणि जास्तीत जास्त फायदा व्हावा स्वतःच्या कंपनीला ह्यासाठी एकतर ते प्रीमियम वाढवणार आणि क्लेम सेटलमेंट रेशो कमी करणार. त्यांचं कसं आहे, त्यांचं ते इन्कमचं साधन आहे. त्यांना आपले ते पॉलिसी देतात आपल्याला, ते कशासाठी देतात? आपल्याला वाटतं आपल्या फायद्यासाठी, नाही, ते त्यांच्या फायद्यासाठी देतात. त्यांचं घर मोठं झालं पाहिजे, बंगला मोठा झाला पाहिजे, बँक बॅलन्स वाढला पाहिजे. कर्मचारी पण आपल्याला पॉलिसी विकायला बसलेले आहेत आणि कर्मचारी सुद्धा किंवा जो एजंट असतो पॉलिसी विकणारा तो कधी सुद्धा आपल्याला खरं काय सांगत नाही, कारण खरं सांगितलं तर आपण पॉलिसी घेणार नाही, आणि पॉलिसी घेतला तर ह्याला कमिशन कसं मिळेल? कमिशन जे जातं एजंटचं ते सुद्धा आपल्या ह्याच्यातूनच जातं, प्रीमियममधून. म्हणजे कर्मचाऱ्यांचा पगार आपल्या प्रीमियममधून, कंपनीचा फायदा आपल्या प्रीमियममधून जाणार, हे लक्षात ठेवा. आणि जे सांगतात ना की तुम्ही हेल्थ इन्शुरन्स, आता एक माणूस ॲडमिट झालेला असतो, त्याच्याकडे भरायला पैसे नसतात, मग तो तिथे एका कंपनीचा एजंट येतो, म्हणतो तुम्ही जर प्रीमियम घेतला असेल तर तुम्हाला आज एवढे एवढे पैसे भरायला लागले नसतील, त्यासाठी तुम्ही प्रीमियम घ्या. एक बाई असते, तिचा नवरा वारलेला असतो, लगेच एजंट येतो आणि सांगतो तुमचा नवरा वारलाय, त्यामुळे तुमच्या बायकोला आता असं असं होतंय, त्यासाठी तुम्ही आत्ताच प्रीमियम घेऊन ठेवा, पॉलिसी घेऊन ठेवा, तर तुम्हाला फायदा होईल.
असं काय नाही, त्यांना काय लोकांची काळजी नसते. पहिली गोष्ट त्यांना स्वतःच्या बिझनेसची काळजी, बिझनेस हा वाढला पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे त्यांचं. तुमच्या आमच्या काळजीसाठी ते बसलेले नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याचे तुम्ही टर्म जर वाचले पहिले तर तुम्हाला ते लक्षात येईल की पहिलं पॉलिसी घेतल्यानंतर 30 दिवसापर्यंत कोणताही आजार कव्हर होत नाही. काही जरी झालं 30 दिवसात तरी काही कव्हर होत नाही. 30 दिवसानंतर नॉर्मल जे आजार असतात सगळे, म्हणजे सर्दी, खोकला, ताप वगैरे बाकीचे, हे कव्हर होतात. आगंतुक येणारे आजार जे असतात, व्हायरल वगैरे, ॲक्सिडेंट पण कव्हर होतो, ही चांगली गोष्ट आहे. ॲक्सिडेंट वगैरे झाला तर त्याचं बेनिफिट मिळतो, डेथ बेनिफिट असेल किंवा मेडिकल बेनिफिट असेल. हेल्थ इन्शुरन्समध्ये नाही मिळत डेथ बेनिफिट, पण मेडिकल बेनिफिट मिळतो. तर हे आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, 2 वर्षानंतरच पुढं गेल्यानंतर तुम्हाला सर्जरी, म्हणजे स्टोनची सर्जरी असेल, मूळव्याध असेल, गाठ काढणं असेल, हे आज पॉलिसी घेतली तर 2 वर्षानंतर ते मिळतं. आणि प्री एक्झिस्टिंग कंडिशन असेल, साखर असेल, दमा असेल, बीपी असेल, मूळव्याध किंवा दुसरं कुठलं थायरॉइड असेल, तर हे जे असेल तर ह्याच्यावर जे आपल्याला मिळणार आहे आजाराचं बेनिफिट हे 3 वर्षानंतर मिळतं. जर आज प्रीमियम, आज पॉलिसी घेतली तर 3 वर्षानंतर ह्या आजाराचं जर काही झालं तर आणि तरच मिळतं. आणि ते जर तुम्ही आधी सांगितलं असेल तर, जर तुम्ही आधी सांगितलं नाही साखर आहे, बीपी आहे, तर तुम्हाला त्याचा काही फायदा मिळत नाही. मग क्लेम रिजेक्ट असेलच करतात जास्तीत जास्त की तुम्ही हे सांगितलं नव्हतं, हे आमच्या पॉलिसीमध्ये बसत नाही, तुम्ही बीपीचा आजार आहे तुम्हाला 3 वर्षानंतर मिळेल, किंवा ही सर्जरी पाहिजे पण तुम्हाला 2 वर्षानंतर मिळेल. मग कसं होतं की त्याचा फायदा मिळत नाही ना, आपण भरलेल्या पैशाचा फायदा आपल्याला मिळत नाही. आणि मग जर फायदाच मिळत नसेल तर कशासाठी घ्यायचं हेल्थ इन्शुरन्स? हाही सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे ना. मग माझं तर असं स्पष्ट मत आहे की हेल्थ इन्शुरन्स घ्यायची काही गरज नाही. मग तुम्ही म्हणणार काय की भले ठीक आहे 83% जणांचं तरी सेटल होतंय ना, मग आम्ही 83% मध्ये पण बसू ना, आम्हाला फायदा मिळू शकतो. हा मिळू शकतो, पण माझ्याकडे एक आयडिया आहे, अशी स्कीम आहे, म्हणजे मला काही पैसे द्यायचे नाहीत, पण असं मी आयडिया तुम्हाला देणार आहे की तुम्हाला प्रीमियम पण भरायला लागणार नाही आणि पॉलिसीचा पूर्ण फायदा सुद्धा मिळेल तुम्हाला. हा प्रीमियम न भरता इन्शुरन्स पॉलिसीचा पूर्ण फायदा मिळेल. पण ही जी तुम्हाला आयडिया आहे ही मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन.